सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सी ई टी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहराच्या लगत असणाऱ्या गंगामाई घाटावरती दोन विद्यार्थी पोहण्यासाठी गेले होते. त्यांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना शुक्रवारी चोवीस मे रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास घडले. यामध्ये आदित्य रामनाथ मोरे आणि श्रीपाद सुरेश काळे यांचा मृत्यू झालाय. अवैध वाळूमुळे झालेल्या खड्ड्यांमुळे पाण्यामध्ये कुठलाही ठाव लागत नाही, त्यामुळे दोघे अचानकपणे एका खोल खड्ड्यामध्ये गेले आणि त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे दोघांचा जागीच मृत्यू झाला. आदित्य आणि श्रीपाद हे दोघे शिक्षण घेत होते. ते कॉलेजच्या मित्रांसोबत एकत्रितपणे दुपारच्या वेळी घुलेवाडी परिसरामध्ये एकत्रित बसले होते. यावेळी मित्रांनी मिळून प्रवरा नदीवरती पोहायला जाण्याचा निर्णय घेतला. ते आपापल्या गाडीवरती गंगामाई घाटावरती आले आणि आणि गरमी थंड करण्यासाठी नदीमध्ये उड्या मारल्या. यावेळी त्यांना पाण्याचा फारसा ठाव लागला नाही. गंगामाई घाटावरती नदीच्या कडेला पाणी कमी होतं आणि जसजसं आत जाऊ तस तसं पाणी पात्र मात्र खोल होत गेलं. दरम्यान सर्व मित्र कडेला पोहत होते, मात्र आदित्य आणि श्रीपाद हे संत गतीनं असणाऱ्या खड्ड्याकडे गेले. एका ठिकाणी खोल गर्त्यात ते सापडले तेव्हा या दोघांच्या नाकातोंडामध्ये पाणी जायला सुरुवात झाली. तेव्हा ते गटांगळ्या खाऊ लागले आणि वाचवा वाचवा म्हणून आवाज देखील दिला, मात्र ठाव न लागल्यामुळे दोघांना पुरेसा श्वास घेता आला नाही. त्यामुळे दोघांना मृत्यूला सामोरं जावं लागलंय. अकोल्यामधील घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. आता पुन्हा संगमनेरमधील दोन युवकांचा प्रवरा नदीपात्रामध्ये पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. त्यामुळे आता तालुका हळहळ व्यक्त करतोय. खरं तर सुगाव बुद्रुक येथील घटनेमधील दोन व्यक्तींचा शोध घेण्यासाठी प्रवरा नदीमध्ये सोडलेले आवर्तन बंद करण्यात आलं होतं, तरी देखील संगमनेरमधील दोन युवक पाण्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झालाय.
यावेळी रात्री आठ वाजता पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली आहे आणि प्रवरा नदीची पाहणी केली. दरम्यान धोक्याचा इशारा अशी पाटी असून देखील नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतायत. संगमनेर नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांना जाहीर इशारा देण्यात येत आहे. हनुमान घाट आणि गंगामाई घाट या ठिकाणी नदीचं पात्र अत्यंत खोल असल्यामुळे या ठिकाणी पात्रामध्ये नागरिकांनी उतरणं प्राणघातक ठरू शकतं, तरी नदीपात्रामध्ये कोणीही उतरू नये असं आवाहन करणारी पाटी प्रवरा नदीवरील गंगामाई घाट या ठिकाणी लावण्यात आली आहे. तरी देखील नागरिक आणि युवक याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.